हाय फ्रेंड्स, माझं नाव प्राची आहे. माझं वय 20 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 1 महिना झाला होता. माझा नवरा सुमित एका शहरामध्ये बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम पाहत असे. लग्नानंतर त्याने मला आश्वासन दिलं होतं की प्राची, मी तुला लग्नानंतर लगेच नोकरीच्या ठिकाणी घेऊन जाईल. तिथे तुझ्या आणि माझ्याशिवाय दुसरं कोणीही नसेल. लग्नाच्या आधी तो खूप वेळा खूप वेळा असं मला बोलला होता. लग्न होऊन 1 महिना झाल्यामुळे मी त्याला वारंवार याची आठवण करून देत असे. शिवाय सासरच्या घरामध्ये माणसंही भरपूर होती. यामुळे वैवाहिक जीवनाचा आम्हाला पाहिजे तसा आनंद घेता येत नसे. त्यांच्या घरी सारखे पाहुणे येत राहायचे. त्यामुळे त्यांचं त्यांचं करण्यातच माझा सारा दिवस निघून जायचा. यामुळे दिवसभर मी खूप ताठून जायचे. मला वाटायचं निदान संध्याकाळी तरी सुमितने माझ्याबरोबर खूप एन्जॉय करावा. पण आमची बेडरूम खूपच लहान होती. आमचं बोललेलं सारा आवाज बाहेर जात असे आणि बाहेर बोललेला सारा आवाज आम्हाला आतमध्ये येत असे. यामुळे त्या कामासाठी मी खूप लाजत असे. मला सतत वाटायचं जर का आपला आवाज बाहेरच्यांना ऐकू गेला तर त्यांना काय वाटेल. यामुळे आम्हा दोघांना वैवाहिक जीवनाचा फार आनंद घेता येत नसे. याविषयी मी रोजच सुमितला म्हणायचे, पण तो मला म्हणायचा, प्राची, त्या शहरामध्ये तू एकटी कशी राहशील? इथे खूप माणसं आहेत, ते तुझी दिवसभर काळजी घेतात. त्याच्या अशा बोलण्यावर मला खूप हसू यायचे. मी म्हणायचे, अरे सुमित, मी आता लहान नाही, माझं लग्न झालं आहे, उलट मी एकटी व्यवस्थित राहील. माझ्या सततच्या अशा बोलण्यामुळे सुमितही वैतागला होता. म्हणून एक दिवस त्याने माझ्या सासू सासऱ्यांची परवानगी घेतली आणि तो मला नोकरीच्या ठिकाणी घेऊन आला. एका बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर त्याने एक रूम केली होती. मला वाटायचं आता आपल्या दोघांशिवाय तिसरा कोणीच येणार नाही. पण माझा एक दीर तिथे कॉलेजमध्ये शिकत होता. आम्ही तिथे आलो आहोत हे त्याला समजल्यावर त्याला वाटलं आता आपली राहण्याची व खाण्यापिण्याची सोय झाली. यामुळे तो दुसऱ्या दिवशी त्याचं सामान घेऊन आमच्याकडे राहण्यासाठी आला होता. तो अचानक आल्यामुळे आम्हा दोघांनाही काहीच बोलता आलं नाही. त्याचं कॉलेज पूर्ण होईपर्यंत तो काही जाणारच नाही हे मला माहीत झालं होतं. यामुळे मी थोडी नाराज झाली होती. पण माझ्या नवऱ्याला त्याचं काहीही वाटत नव्हतं. उलट त्याला वाटायचं बरं झालं आपल्या भावाची सोय झाली. तिथेही 1 BHK flat असल्यामुळे रात्री आम्हाला फारसे बोलता येत नसे. पण थंडीचे दिवस असल्यामुळे गावापेक्षा इकडे जरा सुमितचा जोर वाढला होता. पण तिथे रात्री आवाज जाण्याची भीती मनामध्ये होतीच. माझा दीर दुपारीच कॉलेज करून घरी यायचा. तोही वयात आलेला होता. दुपारनंतर सोफ्यावर बसून तो अभ्यास करत असे.
सुरुवातीच्या 8-10 दिवस त्याने चांगला अभ्यास केला. पण अलीकडच्या काळात तो माझ्याकडे जरा वेगळ्याच नजरेने पाहायचा. मला वाटायचं त्याचा आपल्याकडे पाहणं काही दिवसांनी कमी होईल, पण ते वाढतच चाललं होतं. दुपारी मी झोपलेली असताना तो माझ्या बेडरूमजवळ हळूच यायचा, ती उघडायचा आणि मला निरखून पाहायचा. मी झोपेचं सोंग घ्यायचे आणि त्याच्या साऱ्या हालचाली पाहायचे. त्याला वाटायचं मी झोपलेली आहे. यामुळे कधीकधी तो माझ्या खूप जवळ येऊन बसायचा. त्याच्या मनात माझ्याविषयी वेगळीच भावना निर्माण झाली होती. मला एकटीला पाहून वयात आलेल्या दिराला अजिबात कंट्रोल होत नव्हतं. यामुळे काही दिवसांनी मी माझ्या नवऱ्याला त्याच्याविषयी सारं सांगितलं, पण तो त्याला काहीच बोलला नाही. तो फक्त एवढाच बोलला, तो तसा मुलगा नाही. पण मुलाचे चाळे दिवसभर मला दिसत होते आणि त्याचा अनुभव मी घेत होते. एकदा न कळत त्याने त्याला जे हवं होतं ते मिळालं, पण त्याची जाणीव मला झालीच नाही, कारण त्याने काहीतरी औषध मला दिलं होतं. त्या गुंगीमध्ये मी होते. तो काय करत आहे हे मला दिसत होतं, पण मी विरोध करू शकत नव्हते. माझी गुंगी कमी झाल्यावर हळूहळू त्याची जाणीव मला व्हायला लागली. पण आता हा घडलेला प्रकार नवऱ्याला सांगितला तर त्याला आपल्याविषयी काय वाटेल, यामुळे मी हा प्रकार नवऱ्याला सांगितलाच नाही. पुढे काही दिवस मला खूप गोड बोलून माझा दीर माझ्याकडून ते काम करून घ्यायचा. रात्रभर नवरा आणि दिवसभर दीर या दोघांमुळे मी दमून जायचे. दोघांना एवढी सवय झाली होती की ते ऐकायला अजिबात तयार नव्हते. अखेर मला होणारा त्रास माझ्या नवऱ्याला सांगितल्यावर माझ्या लहान दिराला त्याने हॉस्टेलवरच राहायला सांगितले. तेव्हा कुठे दिरापासून माझी सुटका झाली. आता तो गेल्यावर मला वाटलं नवऱ्याबरोबर खूप मजा करावी. पण दुसऱ्याच दिवशी सासूबाई आमच्याकडे आली होती. माझ्या सासूला रात्री झोपच लागत नसे, यामुळे ती बराच वेळ जागी राहायची. माझ्या दिराला हॉस्टेलवर ठेवल्यावर ती आम्हाला खूप बोलू लागली होती, पण तिच्या मुलाची खोड तिला सांगितल्यावर ती शांतच झाली होती. आता मी ठरवलं होतं आमच्या दोघांना काय एकटं राहता येणार नाही आणि कोणीही आलं तरी आपण आपल्या वैवाहिक जीवनाचा आनंद मात्र घ्यायचाच.